ladki bahin योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. या अपडेटनुसार पाहू शकता जवळजवळ सव्वीस लाख लाभार्थी महिला ह्या अपात्र ठरल्या आहेत आणि या संदर्भात सरकारकडून, राज्य शासनाकडून एक महत्त्वाची अपडेट हे प्राप्त झाली आहे. पाहू शकता याबद्दलची माहिती सरकारने दिली आहे की कशा पद्धतीने इतक्या ज्या सव्वीस लाख लाभार्थी महिला आहेत ह्या अपात्र का ठरल्या आहेत. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या त्यांच्या ट्विटरवरील पोस्टनुसार पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला आणि बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती आणि यानुसार पाहू शकता माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. आता यात काही पाहू शकता लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, त्याचबरोबर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या जी बाब आहे हे निदर्शनास आली होती. आता या अनुषंगाने पाहू शकता निदर्शनास आल्या होत्या. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख ला अर्जदारांचा लाभ हा तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे आणि या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी हा वितरित करण्यात आला होता आला आहे. तर यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ हा शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल आणि शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई कराई करा करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर पाहू शकता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून याचा योग्य निर्णय शासन स्तरावर घेतला जाईल. या संदर्भातलं ट्विट पाहू शकता, कालचं हे अपडेट देण्यात आली आहे. याचाच अर्थ सव्वीस पॉईंट चौतीस लाख जे लाभार्थी आहेत ते अपात्र ठरवण्यात आले होते आणि याचं कारण सुद्धा सांगण्यात आलंय की ते एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत. काही फेक लाभार्थी होते म्हणजे पुरुषांनी सुद्धा अर्ज केले होते, तर काही ठिकाणी कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याने त्यांची जी लाभार्थीची प्रोसेस आहे म्हणजे त्यांचं जे त्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. अशा एकूण सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. याची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आणि त्यानंतरनं जे पात्र ठरतील त्यांना लाभ दिला जाईल, जे अपात्र ठरतील त्यांच्यावर पुन्हा एकदा कारवाई केली जाऊ शकते. या संदर्भात सुद्धा जे पुढचे अपडेट आहे हे आपल्याला दिली जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता बाकी लाभार्थी जे आहेत दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीसचा हप्ता हा प्राप्त झाला आहे आणि त्याच पद्धतीने जुलै दोन हजार पंचवीसचा सुद्धा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्याचबरोबर सव्वीस पॉईंट चौतीस लाख जे लाभार्थी आहेत यांच्याबद्दलचं काय कार्यवाही केली जाईल या संदर्भात सुद्धा पुढच्या अपडेट आपल्याला प्राप्त होतील. तर या पद्धतीने जे कारण होतं सव्वीस पॉईंट चौतीस लाख, जवळजवळ सव्वीस लाखापेक्षा सत्तावीस लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे अपात्र ठरले होते आणि याबद्दलची डिटेलमध्ये माहिती म्हणजे याचं स्पष्टीकरण हे सरकारमार्फत शासनामार्फत जाहीर करण्यात आलं आहे. पुढची कार्यवाही कशी असेल आणि जे अपात्र किंवा फेक लाभार्थी असतील यांच्यावर काय कारवाई होते या संदर्भात लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होईल. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.